एन्जॉय करतोय काय?
हा, कोकणात मुंबईला हे करू नाही शकत ना.
त्यामुळे इकडे करते.
हा.
बाबू आणि मी या शेण सारवची पण ऑर्डर घेतो. तुमका जर तुमच्या खळ्यात सारवचं असला शेण तर नक्की आमका कॉन्टॅक्ट करा. तर कलर बनवचं काम चालू आता. सवय असणारी कशी फटाफट करतात माहिती आहे?
हो, तुला सवय होती ना रे बाबू.
हां, कहू फटाफट करतो एकदम. नमस्कार मंडळी, मी kunal sawant swargatlo Kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघता येतील. आजचो व्लॉग तुमका म्हणजे वेगळं काही असं दाखवचं नाही. आजचो ह्यो व्लॉग हा तो डेली व्लॉग हा, म्हणजे लाईफस्टाईल. आणि आता आम्ही आमचं जा या घर हा, तर त्या घराच्या बाजूक जा खळा म्हणजेच अंगण हा, तर त्या अंगणामध्ये आता आम्ही शेणान सारायतलो बाबू आणि मिया. बाबूच सारायतला तसा, जर ता दमला तरच मी त्याका थोडीफार मदत करीन. आणि आम्ही दोघं पण नवीन असतलो या शेण सारव, कारण त्याने पण कधी सारवक नाही आणि मिया पण नाही. तर बघूया जमतं काय. तर ह्या आमचा मातीचा घर हा, आमच्या पंजोबांनी बांधलेला खूप मोठा घर हा. आणि बाजूक ही नारळ पण हा बघू शकताय तुम्ही. आणि या घराच्या भोवताली हा तर ता खळा आणि या बाजूक आम्ही शेणान सारायतो, समोरच्या बाजूक पण हा आणि ही मागची बाजू हा.
पाणी आणून दे ना.
तर बाबू मुंबई वरनं इला आणि शेण सारायता
पाणी दे. पाणी दे ना.
याच घालून गावते पाणी.
मग सांगते आणून तर दे ना.
ईशानी पाणी
आणि बाबू काका मदत करता पाणी आणून देऊक. जमतलं ना?
हा, येता मला.
खरंच येतं. आणि जेव्हा घरामध्ये सारवचं असतं तर तेव्हा हाताने सारवतात, त्याने डिझाईन पण काढूक गावता बोटाने.
दीर्घाक्षण
हां, तसा केला तरी चालतं. काका सांगता बरोबर.
असं मी एकटीच कर.
ही ट्रिक बरी आहे, शेण पाण्यामध्ये टाकू काय मिक्स करून असं होतो काय मग. काका माहिती आहे चांगलं.
ठेवत हा.
हा.
तर कलर बनवचं काम चालू आता. बाबू त्या कोपऱ्यावरनं सुरुवात कर.
हा.
ओतला ओतला पाणी आणि त्या ह्याच्यावरती पण असं थापून घे.
हा.
तर ही साईडला असतात तर ते का पेळ बोलतात, पेळ प्याळ. आणि घराच्या साईडने असतात ते का वसरी बोलतात. वसरीच ना काका?
ते हाताने सारव.
हां नाही, ह्यानी जरी असं थापला तरी चालता,
ते नाही येते ना, ते वरती नाही जाते.
तसं थापायचं. हां, त्यानेच असं थापत जा, मग ते होणार बरोबर. पिळेन ना फक्त, नाहीतर नंतर करणार काय? हां चालेल.
हा, हाताने करतो ना.
आताचा केल्ला शान होता तर तेवढ्याकच झाला त्या कोपऱ्यावरतीच. आणि आता अजून काका बनवता कलर, शेणाचा कलर. <laughs>
रंग मारतोय की काय आपण?
रंगपंचमी खेळतोय आपण. बस झालं. म्हणजे अजून लागतं तसा.
मारून दे जरा जरा.
थांबा, इथून घालते एका.
हां व तसा कोपऱ्यावर. हां त्या भिंतीकडे पण होत. पहिल्यांदाच शेण सारवतेस? तर ह्या कोपऱ्यापासून एवढा झाला सध्या, आणि अजून या बाजूक पण ओतलेला शेण.
हा.
आणि त्या बाजून थोरलेही म्हणता की मी सारयतंय थांब. <laughs> तुका येवचा नाही, मी सारयते थांब बोलता. अजून एकदा करूचं लागतं, एकदा किंवा दोनदा. थोडंसं शेण बाकी आहे आणि त्या कोपऱ्यावरती पण बाकी आहे. आणि ही आजूबाजूची आमची बाग आहे, त्या बाजूक आम्ही परडा गेलो. आणि ही नारळीची माडा आणि ह्या बाजूक पण बागा. आणि ह्याचा दिसता मेलेला झाड कसा, तर ता आवळीचा झाड, आवळ्याचा. आता त्याची पानं जातात आणि थोड्या दिवसांनी येतली. जिवंत झाड आता. आणि यंदा त्याच्यावर आवळे लागलेले. आणि ह्या बाजूचा याचा जांभळ्याचा झाडा, जांभळा भरपूर लागतात, मेमध्ये असतात त्याच्यावरती. आणि दूर दूरचे पक्षी पण खाऊक येतात.
हम्म.
होय होय बनवून देता काका, त्याच्यावर पाणी ओतून उपयोग नाही.
थकली थकली थकली.
हा गरम झाला काय? थकली? कर प्रॅक्टिस कर. <laughs> आणि काका होय अजून एक राऊंडसाठी बनवता, तिसऱ्या राऊंडसाठी. पातळ करा.
हा, थोडस जास्त जाड होतंय.
ह्या जरासा जाड झाला, पातळ कर मस्तपैकी.
बस बस, सुरत घे.
चल या बाजूचं ओतून घेऊया.
सारून घे सारून.
इथं कसं काय हा, तेच हातानेच काढते.
तू वरती काढ काका, शान बाजू घे या.
उचू नको, असाच रस घे.
आता शान घे जरा बाजू.
बाजू घे.
मला थोडं घट्ट घट्ट बनवून दे काका.
असं पातळ पाहिजे, पातळ असल्यावर हे बघ लागतंय बरोबर.
अरे इथे थोडं घट्ट पाहिजे ना. मी पण दिसायला पाहिजे ना व्हिडिओ मध्ये, नाही तर
ऐसे मारना पडेगा. हे बघ असं मारायचं हे बघ.
हां, मी पण दिसायला पाहिजे ना व्हिडिओ मध्ये, नाही तर सांगेल तिकडे. काका तू मध्ये साईडला हो, मी दिसत नाही व्हिडिओ मध्ये काका.
पाणी आणू काय होता अजून काका, थोडंसं पाणी आण याच्यात ना.
आणि काकाला सांग साईडला हो, मी दिसत नाही. अरे घर घेतलंय ना, मला घर दाखवायचं माझ्या फ्रेंडला, म्हणजे मी व्हिडिओ तर सेंड करेन.
बाजूला या बाजूक थांब. झाडू जरा मोठी पाहिजे होती, मग जरा मस्त झालं असतं.
हां, आणि त्या झाडूच्या काट्या निघतायत, बघितलं का तू?
ही पातळ आहे एकदम. हा ओसरी आणि पेळ नंतर लिप. हा लिप म्हणजे सारव. ओके.
घरातलं पण सारवायचं, म्हणजे देवघर सारवायचं. भिजली मी काका.
पातळ लाव छान जाल कसा.
हा पातळ करून लाव. हा तसं ते काय करायचं माहिती आहे, शेण वरतीच ठेवायचं आणि त्याच्यावर पाणी लावून लावून हे घे खाली घे.
हा तेच करते. थोडं पाणी दे काका.
हय होत जरा. हां होत व्हायचं पाणी. ओके बस झालं बस झालं बस झालं.
काका पाणी दे. शेण सारखं.
सवय असणारी कशी फटाफट करतात माहिती आहे.
हो, तुला सवय होती ना रे बाबा.
हां कहू फटाफट करतो एकदम. तर एवढा खळा सारवून झाला आणि हईल आहे वैनापासून झाला आता. आणि ही बाजू पण पूर्ण झाली, ह्या बाजू गेलोय मग एवढा बाकी आहे सगळं बघू शकताय त्या नळापर्यंत.
कसा ग वाटलं? हा दम लागलो.
दम लागलाय खूप जास्त, खूप ऊन पण आहे ना. आणि
एन्जॉय करतोय काय?
हा कोकणात हे मुंबईला हे करू नाही शकत ना.
त्यामुळे इकडे करते.
हा
थोडंसं पाणी जास्त लाव म्हणजे कसं लगेच होणार.
हा हे थोडं नीट माती निघते ना म्हणून.
बाबू आणि मी या शेण सारवची पण ऑर्डर घेतो. तुमका जर तुमच्या खळ्यात सारवचं असला शेण तर नक्की आमका कॉन्टॅक्ट करा. खरंच करू नका, मजाक केलंय, नाहीतर मेसेजवर मेसेज येतील. तर थोडंसं बाकी आहे, तर आता आपण करूया. या बाजूचा बाकी आहे, या कोपऱ्यावरचा नळाकडचा ह्यो पट्टो झालो की मग झाला. तर आता बघू शकताय शेण सारवून झालेला सगळीकडे, वरती पण झाला त्या कोणावर. आता फक्त पेळो लिपोचो बाकी आहेत. या बाजूक पण सगळं झालं. या बाजूक आमचं नळ हा, आणि आता पाणी पण संपत येईल. आता ही बाजू झाली की मग झाला. आणि तुळशीकडे थोडंसं थोडंसं बाकी आहे ना तुझं.
झालं आता थोडं.
आणि त्या पेळ्यांचं काय दुसऱ्या?
कोणत्या? ते आता शेण पण संपलं आणि पाणी पण संपलंय ना.
संध्याकाळी बघूया ना.
हा शेणच संपलं ना.
राहू दे मग, नंतर करूया.
हे कर, एवढं बघून होतंय ना.
तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. <laughs> आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.